बहिन किरी बहीण भावंडाची बोरी उद्या बाजारा जायची भाई बंधू सैऱ्याला बोल ग बाई घे बहीण भावंडाची भै भाऊ बहीण भावंडाची न उद्या बाजारा जायची मै सोयऱ्या ग्या र बाई मी न मला करायाची निघ सांगून झाडी तरी न बाई बाजारात एवढी आनवळ ग बाई ग बाई आहे तुझ्या परि भावा आनवळ्या बाई सांगून झाडे तरी न बाई सारासारी हारी ग बाई तुली का बरोबरी ग सांगून झाडी त्यारी न बाई बाजारात बाई बाजारात ग बाई आणि तुझी मधी पदरात असं दे बाई असे बाई असा तुझ मायला गाणं नाही सोयरा बंधू माझा ग सोयरा सगळल्यान ना बंधू माझ्या सोयऱ्या न बाई ग कामून कटीन हिया केला तिच्या बाई नटून खटून झोकात सावळा माझा लागून बाई गुनिस धोका बाई मज्या चाल मला दिसत आईना बोलवाण्याची मै नान बाईग काम दुकाने येईना मो कसाला तो आता बाई बाई म्हणून हे रावे बाई नटून खटून पुट चालला बनून कितीतरी हाका कामारून बाई रे दादा सिपाई म्हणून माझ्या गावाचा पाटील पुसी तो मवतर माये बोल ती माय बाई न बाई ग माझ्या बाळाचे दोस्त दार आले तर हो। म्हणजे पावनी आताची शिरापुरी पुरी दारू ह्या बकऱ्याची ग गाल नाही माझ्या घरी खात खाल माझ्या खाल नसलं तिला म्हणजे बाई बाई मया घर पावना आताची डाळ रोटी माझ्या बंधूच्या जीवासाठी न बाई भोयाला गेली चिटी रस त्यानं चाला बाळ माझा घर होईला बाळ माझा घर होईला न बाई ग काळारुमाल डोईला बाळाला बिष्ठ झाली कोणाच्या नेत राची वयागतीन बाई गिरी उतरा धोतराची आता पप्पा वाघ मिरी उतरायला धोतराची बहिणीच्या गावात जाया सांगितो माय बारा वडी लेकीच्या गावा जाई ग बी ते सोडी बहिणी लावून असा आहे तसा बोल लेखी कोण म्हणलं बाई आड्याला मुराळी नको धाडू माय बाई गंगला पाणी लाई न बाई ग चढ उतार ठाव नाही बाय <laughs> आड्याला मुराळी आणि हे वाटत रुसला बाई वाटत रुसला न बाई बाईगी सोडून बसला वाटत आहे तस बाई बाई लाडा याची बहीण सासऱ्याला चाली वाट लागली झाडीची बोलत माझा न बाई घागर लाडूची

असा अक्षीदा पडतो ग बाई लाडाच्या देखावर लग्न नाही झालं लगन नाही झालं किती आई वाढलं लग्नाचा मनात बाई लग्नाचा सामा म्या गिळ मधी केला बाळा तुझ्या लग्नाचा न बाई ग नाही मला सीन आला बाई बाई नवऱ्याचा बाप माग कशाला गाला बाळा माझ्या रागोबाई गाज्या कामी दिला विला बायवरीचा बाप आग आयराला भेला आग आला केला न बाई गुबोळ्याने चढ केला मुलं बाबा बाई मांड त्या दारीन चिपूर कशा न झाला चिपूल कशा या झाला बाई नवयाचा बापणाला बाई ला बांडवाच्या डिळ्या नाता ला मै बई बाई बोल ग बाई अर खोगिराला जागा ठिवा भाची घोडी आली म्हण मयाची घोडीन मोराच्या नात नाचणी ती ग बाई मधी मजी मया बंदवाची मयाची घोडीन पाऊ पाऊल चलती पाऊ पाऊल चलती ग बाईजमावशी बोलती बाई उन्हाळ्यात उन्हा इताच्या झाडा मोरी मावसीचा बाई घडीवरून टाळा मायेबाई ग बाई तिथं घडीवर घडीवरून टाळा म्हणजे जाऊन बाईली एका चालीन घेतली आजू लावून वाट बोलत माझा बंधू ग बाई मावळ मावशी आली भेट वाटला गाव माया बंद पडीन मोरा त्या नाचणी ती ग बाई पेड मधी दाटणी ती कस करून मया बंद वाचे घोडीर दाना खाई ना मुगीचा काय सांगू गोरे बाई ग बाई एक तालुका दुगीचा एक तालुका दुगीचा बळाचे गसा सरवाडी नाणी माझ्या मना दुगी बोलते मा <laughs> नको राहू <पराव> ये तू भिगी म्हणजे नको नाही असा आला तर तुझ्या बाई गावाला काळ्या कळवा ता पोरी किसा वाटत बंगला माझा सावळा ग राब बाई गावा जात्या झालं मला म्हणजे नाच उतरला पारापसी बापाचा ग सर्वाती न बाई देतो लोका पसी बाई